संतांची आपण काय घेतो त्यांच्याकडून हे आपल्यावर आहे. प्रत्येका एक गुणग्राहकता असणे असणं गरजेचं आहे. प्रत्येकाची एक कॅपॅसिटी असणं गरजेचं आहे. मग ती घेणाऱ्यावर आहे, है का नाही? बरोबर आहे का नाही? प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धत आहे, कोण कशा पद्धतीने समोरच्याला बघतो. अच्छे ने अच्छा जाना मुझे, बुरे ने बुरा जाना मुझे, जिसकी जैसी सोच थी उसने उतना पहचाना मुझे. बरोबर आहे का नाही बाबा? ज्याची जेवढी कुवत होती बुद्धिमत्ता त्यांनी तेवढं ओळखलं. मग त्याच्यामध्ये आपण आपल्याला वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही, लक्षात घ्या. म्हणून मग आता संतांना ओळखणं एवढी सोपी गोष्ट नाही. मग संत एवढे सहजासहजी ओळखले जातात का? झालं काय तर बिदर नगरीचा बादशाह बहामनी आणि त्याच्या अंगाला कोड झालेला होता, महारोग झालेला होता. आणि तो काळ असा होता, त्या काळात जर कोणाला जर कोड झालेला असायचा तर त्याला राज्य बहिष्कृत केला जायचं, राज्याच्या बाहेर हाकलल्या जायचं. आणि तोच रोग, असाध्य रोग त्या बहामनी बादशाला झाला. तो पाठीवर झालेला आहे, पोटावर झालेला आहे, करता करता तो वाढतोय. एक दोन दिवसामध्ये हातावर येणार आहे आणि हातावरचा रोग सगळ्या समाजाला दिसणार आहे. तो जर रोग जर समाजाला जर दिसला तर समाजातून त्याला बहिष्कृत केलं जाणार आहे. आणि ही गोष्ट, या गोष्टीची त्याला जाणीव झाली. राजाने विचार केला, आपल्याला समाज बहिष्कृत करेल. आपण जरी राजा असलो, राजा आणि प्रजेला सारखाच नियम असतो, बरोबर ना बाबा? गिरणाऱ्याचे बाबा, राजाला आणि प्रजेला सारखाच नियम असतो. मग झालं काय, आता त्या ठिकाणी राजाने विचार केला, म्हणे अपमानित होऊन मरण्यापेक्षा आपण काय करायचं, आपण स्वतः आपल्या प्राणाची आहुती देऊन टाकायची, संपून टाकायचे प्राण. तो अपमान आपल्याला नष्ट सहन होणार नाही, लक्षात घ्या, तो अपमान सहन होणार नाही. म्हणून मग राजाने काय केलं, सकाळ झाली, चिंता करत चिंताक्रांत झालेला राजा रात्रभर त्याला झोप लागली नाही. सकाळी तीन वाजता उठला, अंगावर घोंगडं पांघरलं आणि कुठे गेलेला आहे, वेशीजवळ गेला. वेशीचा दरवाजा बंद होता. सेवेकराने विचारलं, म्हणे बाबा कोण आहे तू? म्हणे मला बाहेर जायचंय, मी आपल्याच राज्यातला आहे. म्हणे पाच वाजेशिवाय वेशीचे दरवाजे उघडणार नाही, तू पाच वाजता ये. म्हणे हरकत नाही. आता राजा परत आला, परत घोंगडं पांघरून पाच वाजता गेला, वेशीचे दरवाजे उघडले आणि राजा बाहेर निघालेला आहे. कुठल्या तरी नदीमध्ये, कुठल्या तरी विहिरीमध्ये प्राणत्याग करावा ही भावना त्याच्या मनामध्ये. का? कारण अंगाला कोड झालेला आहे आणि त्या तो कोड जर समाजाला जर समजला तर आपला अपमान होईल. या सगळ्या गोष्टीची एक या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो ते कार्य करतोय, निघालेला आहे. आणि निघाल्यानंतर लगबगीने चालतोय आणि पुढे त्याला एक झाड दिसलं. त्या झाडाखाली एक संत महात्मे बसलेले आहेत. त्या संत महात्म्यांनी त्या संत महात्म्यांकडे यांनी पाहिलं आणि त्या संतांकडे बघितल्यानंतर याच्या मनामध्ये विचार आला, म्हणे आपण तर मरायलाच चाललो, मग मरायला चाललो तर त्याच्यापेक्षा आपण काय करू, आज आपण या संतांचं दर्शन घेऊ. कारण संत दर्शनामुळे अनेक मोठे फायदे होतात. या संत दर्शनामुळे काय होईल, या संत दर्शनामुळे माझ्या जीवनाचं सोनं होईल. आणि म्हणून हा जो दिवस आहे हा माझ्यासाठी अत्यंत पवित्र आहे आणि म्हणून मी धन्य झालो. आणि म्हणून संत म्हणतात, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा.
धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा. अनंत जन्माचा शीन गेला, अनंत जन्माचा शीन गेला, अनंत जन्माचा शीन गेला, अनंत जन्माचा शीन गेला. मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे. आणि आता हा राजा मनामध्ये विचार करतो आहे, बघा बारीक वाजा. हा राजा मनामध्ये विचार करतोय की आजचा जो दिवस आहे ना, हा खऱ्या अर्थाने माझ्यासाठी मी धन्य झालेलो आहे. त्या संतांचं, या महंतांचं दर्शन मला घडलेलं आहे आणि म्हणून माझ्या अनंत जन्माचा शीन गेलेला आहे, दुःख नष्ट झालेले आहेत. एवढा मी भाग्यवान स्वतःला समजतोय. आणि असा विचार करून आता तो राजा पुढे सरकतो आहे आणि त्या संतांच्या जवळ जातो आहे. ते संत म्हणजे कोण होते? तर ते संत म्हणजे महानुभावांचे तेरा आम्नाय आचार्यांपैकी एक आचार्य होते आणि महानुभावांनी एक आचार्यपद त्यांना दिलेलं होतं. त्यांचं नाव होतं आचार्य श्री मुनिव्यास कोठी. कुमरकुळाचे कुळाचार्य आचार्य श्री मुनिव्यास कोठी अटनाधिक्रमे त्या बिदर नगरीमध्ये आलेले होते आणि त्या झाडाखाली ती नामसाधना चालू आहे. आणि त्यांना बघितल्यानंतर तो भाव व्यक्त होतोय. अनंत जन्माचा शीन गेला, अनंत जन्माचा शीन गेला,
अनंत जन्माचा शीन गेला, अनंत जन्माचा शीन गेला,
द्यावे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, ओ आणि आता हा बिदर नगरीचा बादशाह त्या संतांजवळ जातो, त्या संतांना नतमस्तक होतो, अंगावर घोंगडी पांघरलेली आहे, उपरणं टाकलेलं आहे, हातामध्ये गाठी आहे, नामस्मरण चालू आहे. आणि आता ते त्यांना विचारतात की आपण कोण? त्यावेळेस अत्यंत दुःखिस्त अंतःकरणाने बिदर नगरीचा बादशाह सांगतो, महाराज ही जी नगरी दिसते आहे ना, या नगरीचा मी बहामनी बादशाह आहे. माझ्या अंगाला असाध्य असा रोग झालेला आहे हो, आणि अनेक प्रयत्नांनी तो नष्ट होत नाही. आणि या रोगाची जाणीव जर समाजाला जर झाली ना तर मी मात्र नष्ट होईल, मला अपमानित करून ते राज्य बहिष्कृत करून टाकतील, तो अपमान मला सहन होणार नाही, म्हणून मी आत्महत्या करण्यासाठी चाललो आहो. आता त्या संतांनी त्या बादशाकडे पाहिलं आणि आचार्य श्री मुनिव्यासांनी त्यांना विचारलं की म्हटले कुठे रोग बघू द्या आम्हाला. आणि त्या राजाने आपल्या अंगावरचा तो कोड दाखवायला सुरुवात केली. हातावर नाही, पोटावर नाही, पाठीवर नाही, कुठे कुठे कुठेच कोड नाही. आणि राजाच्या लक्षात आलं की या संत महात्म्यांच्या दर्शनामुळे, या थोर पुरुषांच्या दर्शनामुळे माझ्या अंगावरचा कोड नष्ट झाला. ही महानुभावांची ताकद आहे, लक्षात घ्या, ही महानुभावांची ताकद आहे. आणि आता त्यांनी सांगितलं की महाराज तुम्ही कुठेच जाऊ नका, इथेच थांबा. त्यांनी तिथेच थांबवलं, पालखी पाठवलेली आहे, दिवस उजाडलेला आहे आणि सगळ्या राज्याला ती आनंद वार्ता सांगितली, आज माझे गुरु येत आहेत, सगळ्या नगरीला आनंदाने अगदी सजवून टाका, शृंगारून टाका. आमच्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, जेव्हेळी येती नगरासी राजे तेव्हेळी दुर्गा नवसाज कीजे, शृंगार नाना गुडिया उभी ती इत्यादी चिन्हे पुर पालटी ती. काल परवा गुढीपाडवा झाला आणि हे शुभ लक्षण त्या सगळे त्या ठिकाणी करण्यात आले, पालखी पाठवण्यात आली, मुनिव्यासांना आणण्यात आलं आणि राजगुरुत्व म्हणून राजगुरु पद त्यांना देण्यात आलं. त्यांना ती अनेक सुवर्ण मुद्रांनी त्यांची पूजाही करण्यात आली. आणि राजाने सांगितलं की महाराज आपल्या सेवेची मला संधी द्यावी. त्या संतांनी ते धन द्रव्याकडे बघितलं आणि त्यांनी सांगितलं की म्हटले बाबा रे, आम्ही संन्यासी माणसं, फिरस्ती माणसं, या धनद्रव्याचं आम्ही काय करणार, हे तुमचं तुम्ही परत घ्या. त्यांनी सांगितलं की महाराज हे तुम्हाला दिलेलं दान आहे आणि दान हे परत कधी घेतलं जात नसतं. लक्षात राहू द्या बरं का, संकल्प सुटला म्हणजे हा, कारण स्वसत्ता निवृत्ती परसत्ता संपादने तया ते दान बोलीजे. स्वतःची सत्ता निवृत्त करून दुसऱ्याची सत्ता त्यावर स्थापन करणे त्याला दान असं म्हटलेलं आहे. आणि ती सत्ता मी तुम्हाला केली बाबा, तुम्हाला संकल्प सोडला, हे धन तुमचं झालं, आता काय करायचं ते तुम्ही करा. त्यांनी आपल्या गुरुबंधूंना बोलवलं आणि गुरुबंधूंना बोलवल्यानंतर त्याच्यावर विचार विनियम झाला. विचार विनियम झाल्यानंतर ते सगळं धन पंथाच्या उपयोगाला कसं जाईल हा विचार त्या ठिकाणी करण्यात आला.
आणि त्यावेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज उत्तरापंथी गेल्यानंतर ती परंपरा आमची चालू होती आणि ती परंपरा पुढे आली, परंतु तोपर्यंत कुठलेही पंथामध्ये स्थानाची बांधणी झालेली नव्हती. आणि त्या पैशानी, त्या द्रव्यानी महानुभाव पंथामध्ये आज आपण जे साडे सोळाशे तीर्थ नमस्कार करतो त्या संपूर्ण साडे सोळाशे तीर्थाची स्थान बांधणी आचार्य श्री मुनिव्यास कोठेंनी केलेली, लक्षात घ्या. ती स्थान बांधणी त्यांनी केलेली आहे, हे त्यांचे उपकार आहेत. आणि ती परंपरा आपल्यापर्यंत आली. ते ओटे गोटे म्हणून शास्त्रकार म्हणतात, मुनिव्यास कोठी सुशास्त्रज्ञ मोठे, तिथे बांधिले सर्व ही स्थान ओटे, तया करतो पकारा किती आठवावा, नमस्कार या थोर महानुभावा. पक्षकार म्हणतात, मुनिव्यास कोठी रायाचे निबळे बांधिली देऊळे, या मार्गासी थोर उपकार तयांचा. आणि असे ते संत या सगळे स्थान आज आपण जे स्थान करतो हे सर्व त्यांच्यामुळे करतो. या स्थानांची जी रक्षा आहे, जे संरक्षण आहे त्या ओट्यांमुळे झालं आणि कालांतराने त्या मंदिरांची सुद्धा उभारणी झाली. आणि तशाच त्याच ठिकाणी असलेले जे पाषाण आहेत, कारण आपण महानुभाव आहेत, चांगला दगड दिसला, काय मस्त दगड आहे, उचलला घरात आणला, त्याला अत्तर बित्तर लावलं, मस्तपैकी नानबिन घातलं आणि त्याला सकाळ संध्याकाळ नमस्कार करतो का आपण? सांगा, बोलत चला. हा नाही. मग कोणत्या कोणत्या दगडांना उचलतो आपण? हा, परमेश्वराच्या संबंधाने पवित्र झालेले जे पाषाण आहेत त्या पाषाणांना आपण उचलत असतो आणि त्या पाषाणांना आम्हाला संत महात्मे देत असतात, नाही तर आम्ही कुठून तरी घेऊन येत असतो. त्याची प्रचिती, हा प्रचिती पंथ आहे, लक्षात घ्या. ते काय असं नाही पीछे से आया आगे काय असं नाही, ते त्याला काहीतरी परंपरा आहे, त्याला शास्त्र आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बरेच लोक म्हणतात बुवा हे बाकीचे सगळे देव वेगळे आणि तुमचे महानुभावांचे देव वेगळे. ते वेगळे म्हणजे कसं आहे, त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली जाते, आमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करत नाहीत. का प्राणप्रतिष्ठा का करत नाही? त्याच्या मागचं शास्त्र असं आहे की ती प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्याच्यामध्ये सामर्थ्य ओतण्याचं काम स्वतः परमेश्वराने केलेलं आहे आणि ते सामर्थ्ययुक्त असलेले ते पाषाण आम्ही नमस्कार करत असतो. ही आमची परंपरा आहे आणि त्याचं संरक्षण करत असतो. या मंदिरांच्या माध्यमातून अनेक धर्मकार्य घडत असतात.